देवल्य निमित्ते आले सह्याद्रीशी, पाठविले त्याचे मोक्षपदी. बाळगिरे स्वामी म्हणे नाथ अनाथाचा आणि बापूजी पायाचा अभिलाषी. जसे दत्तात्रय प्रभूचे निश्चित शिष्य राजे जनार्दन, यदू राजा, आरळद राजा असे राजे लोक होते. आणि बाळगीर महाराजाचे निश्चय शिष्य बापूजी पाटील होते बोलशेचे. आणि बापूजी पाटलानं बाळगीर महाराजांना विचारलं, महाराज तुम्ही नाथ कोणाचे आहात? तुम्ही नाथ कोणाचे आहात? त्यावेळेस बाळगीर महाराज म्हणतात, बापूजी मी नाथ आहे, मात्र मी अनाथाचा नाथ आहे. परत बापूजी पाटलांना विचारलं, अनाथ कोणाला म्हणावं? अनाथ.